माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो, ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय अठ्ठावन्न एकोणसाठ. विष्णूचे लक्ष्मीसह काशीत आगमन, दिवोदासाला उपदेश. श्री गणेशाय नमः. कार्तिकेय अगस्तींना म्हणाला, मुनिवर्य, गजानन काशीमध्ये गेल्यानंतर शंकराने विष्णूला पाचारण केले. म्हणाला, चक्रपाणी, माझ्या कार्यासाठी जे जे देव आनंदवनाला गेले ते सर्व तेथेच राहिले, त्यांची वार्ताच कळली नाही. आता तू तेथे जा, ती सर्व मंडळी कशी आहे ते पहा. विष्णूने ज्ञानदृष्टीने अवलोकन केले. गणपतीने बरेचसे कार्य साधले. अठराव्या दिवशी आपल्याला बोलावले आहे हे त्याच्या लक्षात आहे. तो शंकराला म्हणाला, महादेवा, गणपतीने काशीमध्ये आपली माया प्रकट केली. आता दिवोदासाचे अगदी थोडेच दिवस उरले. गजाननाने मला तेथे बोलवले, त्यामुळे मला तेथे जाणे भाग. मी लक्ष्मीसह तेथे जातो, आपले कार्य पूर्ण करतो. ते ऐकून शंकराला फार आनंद झाला. श्री विष्णू आणि लक्ष्मीने शंकरास नमस्कार केला. गरुडारूढ होऊन आनंदवनाचा रस्ता धरला. तो काशीमध्ये गंगातीरी अरुणा संगमापाशी उतरला. तेथे लक्ष्मीला उद्देशून म्हणाला, प्रिय, मार्गक्रमण करून आल्यामुळे आपले पाय मळले आहेत, ते गंगेमध्ये धुवू नकोस. ही भागीरथी शिवाची अंगणा आहे. हिला मालिन चरणांनी स्पर्श करणे हा तिचा अपमानच आहे. लक्ष्मीला ते पटले. श्रीहरीने गरुडाला कमंडलू भरून गंगोदक आणण्यास सांगितले. लक्ष्मीने विष्णूचे पाय धुतले. मग तिने व गरुडाने त्याची पूजा केली. जेथे विष्णूचे पाय धुतलेले पाणी प्रवाहित झाले ते ते विष्णू पादोदक तीर्थ निर्माण झाले. त्यानंतर विष्णूने अरुणा संगमावर स्नान केले. तेथे सर्वाभरण तीर्थ स्थापन केले. लक्ष्मीनारायणाने त्या परिसरात शंखतीर्थ, चक्रतीर्थ, गदातीर्थ, पद्मतीर्थ, शेषतीर्थ, लक्ष्मीतीर्थ, गरुडतीर्थ, केशवतीर्थ, मत्स्यतीर्थ, कूर्मतीर्थ, वराहतीर्थ, नृसिंहतीर्थ, वामनतीर्थ, भार्गवतीर्थ, रामतीर्थ, गोपीतीर्थ अशी अनेक तीर्थ निर्माण केली, उत्पन्न केली. त्या प्रत्येक ठिकाणी त्या त्या स्वरूपाशी संबंधित अशा केशवमूर्तीची स्थापना केली. या तीर्थीचे दर्शन घेतल्याने शतजन्मीचे पातके नष्ट होतात. या तीर्थाचे स्वतःचे असे विशेष महात्म्य आहे. असो. तीर्थस्थापना करून विष्णूने लक्ष्मीसह काशी प्रवेश केला. श्रीहरीने तिला त्या क्षेत्राचे महात्म्य सांगितले. पुरोहितांनी त्या पुण्यनगरीला नमस्कार केला. त्यानंतर विष्णूने विप्ररूप धारण केले. लक्ष्मीने अत्यंत सुंदर आणि सर्वांचे चित्त आकर्षून घेईल असे योगिनीचे रूप धारण केले. गरुड मनुष्य रूपाने तिचा शिष्य बनला. ती लावण्यवती योगिनी आपल्या शिष्यासह नगरातून हिंडू लागली. तिच्या सौंदर्याने लोकांना पुरते मोहित करून टाकले. त्यांची मने कामविकाराने मूढ केली. तिने भल्या भल्यांना आपल्या नादी लावले. ती ब्रह्मचार्याशी कामचेष्टा करू लागली. कामातुरांना ज्ञानोपदेश करू लागली. पतिव्रतांना अंशी करण्याचे मंत्रप्रयोग सांगू लागले.
कोणाला ब्रह्मज्ञान तर कोणाला जारणमरण, उच्चाटन असे विपरीत शिकवू लागली. अशा प्रकारे तिने सर्वत्र कुविचारच प्रविष्ट केले. त्यामुळे लोक आपले स्वभाव सोडून दुष्कर्मास प्रवृत्त झाले. अठरावा दिवस उजाडला. राजाने वृद्ध ज्योतिषास म्हणजे गणपतीला बोलावून घेतले व म्हणाला, तुम्ही मला जे भविष्य सांगितले होते ते आज खरे होणार ना? तो सत्पुरुष अजून किती दूर आहे? वृद्ध गणाधीश मृगाजिनावर आसनस्थ झाला. विष्णू प्र विप्ररूपाने काशीमध्ये आलेला आहे आणि लक्ष्मीने अधर्म उत्पन्न केला हे त्याने अंतर्ज्ञानाने जाणून घेतले. त्याने नक्षत्रपट पाहिला, थोडीशी आकडेमोड केली व म्हणाला, हे पुण्यश्लोक दिवोदासा, त्या श्रेष्ठ सत्पुरुषाच्या आगमनाचा मुहूर्त अगदी जवळ आला आहे. तो इतक्यात येईल असे दिसते. राजा उत्सुकतेने वाट पाहू लागला. तेवढ्यात महाविष्णूने अत्यंत तेजस्वी ब्राह्मणाच्या रूपाने राजसभेत प्रवेश केला. त्याच्या अंगावरील वस्त्रे विद्युलते समान लखलखत होती. त्याची कांती श्यामवर्ण होती. त्याच्या वक्षावर दिव्य कौस्तुभमणी विराजमान होता. गळ्यात दिव्य कमळाची माळ होती. कमरेस पितांबर, पायात सोन्याच्या पादुका, भाळी कस्तुरी टिळक होता. त्याच्या आगमनाने राजसभेत दिव्य सुगंध दरवळला. त्याच्या दर्शनाने राजा धन्य धन्य झाला. वृद्ध ब्राह्मणाने सांगितलेल्या सर्व खुणा त्यामध्ये दिसत होत्या. दिवोदास सिंहासनावरून उठून त्याला सामोरा गेला. त्याने त्याला साष्टांग नमस्कार घातला. त्याला अत्यंत आदराने सिंहासनावर बसवले. त्या दोन्ही ब्राह्मणाची षोडोपचारे पूजा केली. राजाने त्या दिव्य विप्राला आपल्या मंदिरात नेले. त्याचे उत्तम आदरातिथ्य केले. मग विनयाने विचारले, आपण येथे कसे येणे केले? तेव्हा विप्ररूपी विष्णूने त्याची मनपूर्वक स्तुती केली. तो म्हणाला, राजा दिवोदासा, तू धन्य आहे. तुझ्यासारखा पुण्यवान भूपती पूर्वी झाला नाही, पुढे होणार नाही. तू आपल्या सामर्थ्याने देवांना पराभूत करून पृथ्वीचे रक्षण केले. अवकर्षणाने ग्रस्त झालेल्या सृष्टीला सुखी केले. पण एक मुद्दा स्पष्ट सांगतो, त्याचा राग मानू नको. काशी हे शिवाचे प्राणप्रिय निवासस्थान आहे. तू त्याला तेथून बाहेर घालविलेस, हे काही चांगले केले नाही. दिवोदास त्याला म्हणाला, विप्रप्रिय, क्षमा असावी. मी ब्रह्मदेवाने माझ्यावर सोपवलेले कर्तव्य निष्ठेने पार पाडले. मी ऐंशी हजार वर्षे उत्तम राज्यकारभार चालवून या पृथ्वीला स्वकर्तृत्वाने दोषमुक्त ठेवले. माझ्या राज्यात धर्माची, पुण्याची, सद्गुणांची वृद्धीच होत राहिली. आज तुमच्या रूपाने प्रत्यक्ष नारायणाने माझी भेट घ्यावी ही माझ्या सत्कर्माची फलश्रुती. हे पुरुषोत्तमा, आज तुमच्या दर्शनाने मी कृतार्थ झालो. माझी तपश्चर्या सफळ झाली. हे प्रभू, माझ्याकडून शिवद्रोह घडला, यात माझा काय दोष? माझे दैवच तसे होते, त्याला मी तरी काय करणार? तुम्ही देवच सर्वश्रेष्ठ आहात. सर्व काही आपल्या संकल्पानुसारच घडवून आणता. दधीचीने तुमच्यावर उपकार करण्याचे ठरवले तर तुम्ही त्याचा प्राण घेतला. तुम्ही सत्वशील हरिश्चंद्राला विपत्ती भोगायला लावलेत. सागराला दोष नसतानाही घुसळलात. बळीने कपटाने पाताळात दडपलात. तुम्हाला दुसऱ्याचे तप पाहत नाही. कुणी तुमच्यासाठी श्रेष्ठ झालेला सहन होत नाही. सर्व गोष्टी तुमच्या अधीन असाव्यात असे मला वाटते, तुम्हाला वाटते. आता शिवाला काशीत आणण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात. हे नारायणा, माझा कार्यशील पूर्ण झाला.
हे मी जाणतो. माझ्यासाठी काय आज्ञा तेवढे सांगा. विप्र स्वरूपातील विष्णूने कल्याणाच्या उद्देशाने दिवोदासास मंत्रोपदेश केला. तू सर्व लोकात मान्यता पावशील, तुला वैकुंठात स्थान मिळेल असा आशीर्वाद दिला. विष्णूच्या आदेशाने दिवोदासाने आपले सर्व मंत्र्यांना बोलावून घेतले व म्हणाला, राज्याचा उपयोग घेण्याचे माझे दिवस सरले. हे सांगण्यासाठी स्वतः श्रीहरी येथे आले. आता मी वैकुंठात जाणार. मी गेल्यावर कैलासनाथांना व देवांना तेथे येण्याचा मार्ग मोकळा होईल. माझ्यामुळे त्यांना ऐंशी हजार वर्ष काशी अंतरली होती. तो अडलेला मार्ग तुला खुला करण्यासाठी स्वतः गणपती येथे आला. ही काशी नगरी परमपवित्र, तिचे अगाध महात्म्य शिवा वाचून अन्य कुणीही जाणू शकत नाही. मला या पुण्यभूमीत प्रदीर्घ काळ राहता आले, देवकार्य करता आले, हे माझे सद्भाग्य. मी सप्तद्वीपवती पृथ्वी मागितली होती, पण त्या महादेवाने मला ही पतित पावनी काशी देऊन टाकली. केवढे औदार्य! या ठिकाणी अध्याय संपला. पुढच्या अध्यायात दिवोदासाचे वैकुंठगमन, बिंदू माधवाची कथा. श्री गणेशाय नमः. अगस्ती कार्तिकेला म्हणाले, कुमारा, देवांचा आणि शंकराचा काशीत जाण्याचा मार्ग निर्वेद झाला. मला तेथे केव्हा जायला मिळेल? कार्तिकेय म्हणाला, हे मुने, तुमची व्यथा मी जाणतो, पण ही दिवोदासाची कथा तर ऐका. तो राजा वैकुंठात जायला निघाला. तेव्हा राज्याचा उत्तराधिकारी म्हणून कोणाला नियुक्त करावे हा प्रश्न उत्पन्न झाला. दिवोदासाला दोन भार्या होत्या, अ अनंगमोहिनी, लीलावती. अनंगमोहिनीला एकच पुत्र, त्याचे नाव यौनाश्व. तो सर्व शुभ लक्षणाने युक्त, गुणवान, धैर्यधर, शूर, पराक्रमी. लीलावतीच्या शंभर पुत्रांमध्ये तोच श्रेष्ठ. राजाने सर्वानुमते त्याच्याकडेच राज्यकारभार सोपवला. मग त्याने प्रधानांना बोलावून घेतले, म्हणाला, मी वैकुंठात जातो आहे. आता शंकर येथे राहावयास येईल. तुम्ही अयोध्येला आपली राजधानी करून यवनाश्वाला राज्यकारभारात मदत करावी. मग त्याने आपल्या पुत्रांना, प्रजांना अयोध्येला पाठवले. राज्याची व्यवस्था लावल्यावर देवदासाने गंगेत स्नान केले. तो निराभिमान होऊन शिवस्मरण करू लागला. त्याने शंकराला प्रार्थना केली, हे विश्वनाथा, मी तुमच्या अपराधी आहे. मी तुम्हाला विरोध करून मंदराचलावर पाठवले. माझ्यामुळे तुम्हाला काशीचा वियोग घडला. मला क्षमा करा. काशी हे तुमचे स्वनिर्मित पुण्यधाम आहे. येथील तुमचा अधिकार कोण अमान्य करणार? तुम्ही येथे राहायला या. त्याने विष्णूलाही प्रार्थना केली, हे नारायणा, तू माझ्या अंतकाळीही मला साहेभूत झाला. मी तुझा ऋणी आहे. माझ्याकडून जे काही अन्याय घडले आहे त्याबद्दल मला क्षमा कर. दिवोदासाने काशीमध्ये एक शिवलिंग स्थापन केले. ते दिवोदासेश्वर म्हणून प्रख्यात आहे. राजाने त्या लिंगावर अभिषेक केला, त्याची मनोभावे पूजा केली, तेथे मोठा दानधर्म केला. अशा प्रकारे त्याने सात दिवस अहोरात्र शिवानुष्ठान केले. त्याची शिवभक्ती पाहून विष्णूने त्याची प्रशंसा केली. त्याने गणपतीला सांगून वैकुंठातून पुष्पक विमान आणवले.
देवदासाला त्यामध्ये बसवून निजलोकी नेले. त्याला आपल्या सन्निध ठेवले. विष्णूने गरुडास पाचारण केले व म्हणाला, तू मंदराचलावर जाऊन शिवाची भेट घे. त्याचा माझा नमस्कार सांग. त्यांना माझा नमस्कार सांग. देवदास वैकुंठात गेला. गणपतीने त्याच्या काशीत येण्याचा मार्ग मोकळा केला. असे सांग. सर्व देवांनी त्वरेने आनंदवनास यावे असा निरोप दे. विष्णूच्या आज्ञेने गरुडाने उत्तरेस उड्डाण केले. देवदासाचे चरित्र ऐकताना अगस्तीने कार्तिकेला एक प्रश्न केला. ते म्हणाले, कुमारा, मी जिज्ञासेने एक गोष्ट जाणू इच्छु इच्छितो. विष्णूला चार भुजा कशा प्राप्त झाल्या? कुमारा म्हणाला, हे मुने, काशीतील कार्यसंपन्न झाल्यावर विष्णू आणि गणपती एकांतात गप्पा गोष्टी करीत बसले होते. तेव्हा विष्णू म्हणाला, गजानना, दधीची ऋषींचा पुत्र अग्निबिंदू हा महातपस्वी आहे. तो माझ्या प्रसन्नतेसाठी पंचगंगेच्या तीरी ऐंशी हजार वर्षे तपस्या करीत आहे. तो अहोरात्र माझे स्मरण करतो. मी लक्ष्मीसह तेथे जातो. त्याला कोणता वर द्यायचा हे तूच माझ्या बुद्धीत प्रेरित कर. गणपतीने त्याला संमती दिली. विष्णू लक्ष्मीसह पंचगंगेच्या तीरावर गेला. अग्निबिंदू ध्यानस्थ बसला होता. त्याचे शरीर अगदी कृश झाले. त्याने ध्यानामध्ये श्रीहरीचे पाय धरले. त्याची भक्ती पाहून श्रीहरी परमसंतोष वाटला. लक्ष्मी म्हणाले, ना तुम्ही याचे मनोरथ पूर्ण करा. विष्णू त्याला हाक मारली. त्याने ध्यान विसर्जन करून डोळे उघडले. समोर लक्ष्मी नारायणाला पाहून त्याचा आनंद गगनात मावेना. त्याने दोघांना साष्टांग नमस्कार केला. विष्णू म्हणाला, वत्सा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. वर माग. अग्निबिंदू म्हणाला, माधवा, मला नित्य वैकुंठात राहून तुझी सेवा करायला मिळावी. त्याचे मागणे ऐकून श्रीहरीला हसू आले. तो म्हणाला, वत्सा, तू या काशी पंचक्रोशीत पंचगंगेजवळ एवढे प्रदीर्घ तप केले, ते यत्किंचित काय मागतो? कल्पतरुऐवजी पांगर वृक्ष मागावा तसे तुझे मागणे आहे. त्रिभुवनात काशीसारखे दुसरे पुण्यक्षेत्र नाही, ज्याच्या एकाच स्नानाने मनुष्याची सहस्र जन्मेची पातके भस्म होता. ते मणिकर्णिका महातीर्थ होय. या मणिकर्णिकेचे महात्म्य काय वर्णन करावे? त्रिलोक्यातील सर्व पवित्र तीर्थ नित्य मध्यान्ह समयी या पुण्यतीर्थावर स्नानासाठी जातात. म्हणून जो कोणी दुसऱ्या प्रहरी मणिकर्णिकेत स्नान करून पूजा पूजा आदी सत्कर्म करतो तो ब्रह्मादिकांना पूज्य होतो. नक्षत्रे जशी चंद्राला वेष्टून असतात तशी या मणिकर्णिकेच्या सभोवती अनेक तीर्थ आहे. येथे ज्योती रूपेश्वर महालिंग आहे. ते गणपतीचे स्थापन केलेले आहे गणपतीने. मी त्याची नित्यपूजा करतो. तेथे शुक्रेश्वर आहे. त्याच्या पश्चिमेत जगन्माता भवानीचे मंदिर. ईशान तीर्थी ईशान रुद्राने स्थापन केलेले ईशानेश्वर शिवलिंग. तेथे स्नान दान पूजन केल्याने रुद्रलोक प्राप्त होतो. ज्ञानवापी तीर्थावर ज्ञानेश्वर लिंग आहे. तेथे स्नान केल्याने ज्ञान बुद्धी प्राप्त होऊन शिवलोकी सद्गती मिळते. शैलादी ह्या शिवगणापैकी एक. त्याने स्थापन केलेल्या शैलाधीश्वराचे पूजन केल्याने शिवाची कृपा होऊन मुक्ती मिळते. नंदी हा शिवाचे वाहन. त्याने नंदी तीर्थी नंदिकेश्वराची स्थापना केली. तेथे स्नान दर्शन पूजन केल्याने कैलासलोक प्राप्त होतो. विष्णू तीर्थी विष्णुमूर्ती.
तेथे स्नानपूजन केल्याने वैकुंठ प्राप्ती होते. भवानीच्या दक्षिण भागी पिता महेश्वर तीर्थी पितामहेश्वर आहे. त्याचे पूजन केल्याने पितरांचा उद्धार होतो. ब्रह्मतीर्थी ब्रह्मेश्वर, तेथे दानादी सत्कर्माचे कोटीवधी कोट्यावधी पट फळ मिळते. मणिकर्णिकेच्या परिसरातच ब्रह्मनाळ तीर्थ आहे. भगीरथ तीर्थ भगीरथेश्वर, मार्कंडे तीर्थी मार्कंडेश्वर, वशिष्ठ तीर्थी वशिष्ठेश्वर, अनुरुद्धी तीर्थी अनुरुद्धीश्वर, नर्मदा तीर्थी नर्मदेश्वर, सर्वेश्वर त्रिभुवनेश्वर, योगिनी तीर्थी अगस्तीश्वर केशव श्री मूर्ती आहे. विरोचन तीर्थी विरोचन, तेथे माझ्या व माझ्या अवतारांच्या मा नावे प्रसिद्ध असलेली तीर्थ व मूर्ती आहे. या प्रत्येक स्थानाचे स्वतःचे असे महात्म्य आहे. तेथे स्नानपूजन दानादी सत्कर्म केल्याने अगणित पुण्यलाभ होतो. विष्णू पुढे म्हणाला, हे अग्निबिंदू मणिकर्णिका तीर्थ हे माझे स्वरूप आहे. ते इतके पुरातन आहे की आतापर्यंत एक हजार नारायण झाले, तीन हजार कुर्मावतार झाले, तीस हजार परशुराम झाले, अकराशे राम झाले, असे कित कितीतरी विष्णू होतील. पण या तीर्थाचे अस्तित्व अखंड आहे, अखंड राहणार. वत्सा, तुला काय वर मागावं ते सुचत नाही ना? मग ये, मला आलिंगन दे, मी तुला बन बिंदू माधव हे नाव देतो. अग्नी बिंदू पूर्णपणे विष्णुमय होऊन गेला होता. त्याने विष्णूला आलिंगन देताच त्याच्या देहहरीच्या शरीरात विलीन झाला. भक्त आणि भगवंत एकरूप झाले. त्याचे दोन हात विष्णूने स्वतःचे म्हणून धारण केले. तो चतुर्भुज झाला. अग्निबिंदूपैकी बिंदू आणि स्वतःचे माधव ही दोन नामे एकत्र करून त्याने अग्निबिंदूचे बिंदू माधव असे नामकरण केले. पंचगंगेजवळ बिंदू माधवाचे स्थान आहे. या ठिकाणी हा अध्याय संपला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.